हाय, हॅलो, नमस्कार. तर सगळे कशा आहात? तर मस्त असाल. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता सगळी कामं आवरल्यात, तुम्ही बघितलीच असाल, नाही बघाल आता इथून पुढं बघाल. आता चालले माळात, ऋषीकडे जरा माझं काम आहे, ते तुम्हाला कळेल काय काम आहे ते. तर चला.
2 दिवसापूर्वीच व्हिडिओ शूट करून ठेवला होता, पण प्रॉब्लेम असा झालेला, माझ्या मोबाईलला जरा प्रॉब्लेम आल्यामुळं व्हिडिओ काय मला टाकता नाही आले. म्हणून म्हटलं की आता शूट करून ठेवला आहे तर तुमच्याशी शेअर करावा. तर कोशिंबीर करायची माझी चाललेलं, तर म्हटलं की चला तुमच्याशी पण शेअर करावी. तर आता बघा चाललं होतं माझं भाज्या वगैरे चिरायचं, मग आणि माळात पण जायचं होतं मला, त्यामुळं म्हटलं की उरकून घ्यावं लवकर. तर त्याच्यासाठीच व्हिडिओ केला. म्हटलं वेदू पण नव्हता आणि म्हटलं की वेदू नाही तर शूट होईल माझं, कारण की जर मोबाईल जर असा खाली ठेवला ना, वेदू पळवूनच नेतो. वेदू म्हणतो मला पण पाहिजे, म्हणजे मी काय करते त्याला वाटतं मोबाईल बघत बसते, त्यामुळं तो पण म्हणतो मग मला पण पाहिजे. तर होत्या भाज्या, मग म्हटलं की आहेत भाज्या तर कोशिंबीर करावी. तर आरूला आरूच्या पप्पांना पण आवडते, त्यामुळं चाललेलं माझं. आणि 2 दिवस व्हिडिओ आले नाहीत, त्याचं कारण हेच होतं की मोबाईलला जरा प्रॉब्लेम आल्यामुळे व्हिडिओ नाही आले. आणि आपल्या चॅनलचं नाव बदललं आहे, तुम्ही तर बघितलंच असाल, NILAM MORE VLOGS असं चॅनलचं नाव आपल्या ठेवलेलं आहे. कारण की ते नाव जर सर्च केलं का नाही आमची माती आमची माणसं, तर अजिबात म्हणजे येतच नव्हतं माझं, त्यामुळे लोकांपर्यंत पोचतच नव्हतं. म्हणून म्हटलं की ठीक आहे, मला खूप नाव ते आवडत होतं आणि अचानक आठवलेलं होतं, एकदम एका सेकंदातच आम्ही ते चॅनलचं नाव ठेवलेलं, कारण की विचारच नव्हता केला. छान वाटत होतं आमची माती आमची माणसं. तर म्हटलं की ठीक आहे आता असू द्या, मग काय करणार. इनात झालं म्हटल्यानंतर जे ते विचारायचं तुझ्या चॅनलचं नाव काय, आणि मी म्हटलं ना आमची माती आमची माणसं, तर ते येतच नव्हतं, त्याच्यामुळे लई प्रॉब्लेम होत होता. मग ऋषी बोलला की आपण नावच बदलूया. मग या म्हटला दुसऱ्या दिवशी मला. त्या दिवशी माझी पण गडबड होती, त्यामुळं मग मी गेलेच नाही 2 दिवस. आणि मग 2 दिवसांनी गेले तर मग म्हटलं की ठीक आहे बदलूया आपण नावच. तर मग त्यानंच सगळं केलं, कारण की तोच मला सपोर्ट करतो आहे कोणत्याही गोष्टीचं सगळं पहिल्यापासून त्यानंच सांगितलं आहे कसं चालवायचं, काय करायचं, थंबनेल कसं लावायचं, काय करायचं, हे सगळं ऋषीनंच मला सांगितले, तसं मी करते. तर इथं सगळी घरातली कामं वगैरे आवरून म्हटलं जाऊया आपण आराध्याचे पप्पा आल्याच्या नंतरनं, त्याच्यासाठी सगळं आवरावर माझी चाललेली घरातली स्वच्छता, भांडी वगैरे सगळं चाललेलं. म्हटलं आवरलं की जायला येईल ऋषीकडं. तर तुम्हाला कसं वाटलं माझ्या चॅनलचं नाव, तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आता म्हणजे ऐन वेळेस काय आठवत पण नव्हतं, मग आराध्याचे पप्पा बोलले की तेच ठेवू नीलम मोरे म्हणून. तर हे सगळं दुपारचा वेदू झोपलेला ना, पावट्याची आमटी वगैरे केलेली आणि दुपारचा वेदू झोपलेला, त्यामुळं हॉलमध्ये पण पसारा होता, मग ते पण आवरायचं चाललेलं. तर इकडं पावट्याची आमटी वगैरे केली आणि मेथीची भाजी टाकायची चाललेली. शूट करताना खूप प्रॉब्लेम येतो, कुठं मोबाईल ठेवावं, कसा ठेवावा, तुम्हाला तुमच्याशी शेअर करायचं म्हटलं तर कसं करावं, हा मोठा लय प्रॉब्लेम येतो. पण आता असू द्या, मी कसा तरी ॲडजस्टमेंट करून ठेवला आणि तुमच्याशी शेअर केलं. तर इथं पण कोशिंबीर वगैरे पण झाले आणि म्हटलं की ठीक आहे, कुठंतरी ॲडजस्ट करून तुम्हाला दाखवावं म्हणून दाखवते. तर कसे येतात माझे व्हिडिओ नक्की सांगा.
बया बरं आला शांत रीतीत होय हो.
का इथं बसतात का ह्याच्या ह्याच्या? आम्ही आता पाणीपुरी खायला चाललो नीलमताई. यानं खाल्ली ना, आता आम्ही पाणी.
तर बघा हा ऋषी आहे आणि वेदू लागलेला आणि त्याच्या आणि भाऊजींच्या पाठीमागं ती धार काढायला चाललेली, तर त्यांच्या पाठीमागं लागलेला. तर त्याचं असं मत असतं की माझ्या मम्मी पप्पांबरोबर नाही जायचं, पण त्यांच्याबरोबर जायचं. तो लय हट्टी करतो, त्यांच्याबरोबर जायला लय नाचतो, रडतो, लय धिंगाणा घालतो त्यांच्याबरोबर जायला. पण तिथं पण शांत रीतीने बसत नाही. त्याला गुरांचंही वेड असल्यामुळे का नाही तो म्हशीच्या पार पुढ्यातच जातो, त्यामुळं खूप भीती वाटते. त्याच्यावर एक माणूस लक्ष ठेवायला खास लागतं. आणि आत्या रोज कंटिन्यू त्याला सकाळच्या नेतात, त्याला वेड आहे ना, त्यामुळे रोज सकाळचं नेतात. ते रिडकू म्हस त्याचं सगळं हाल हाल करून त्या रेडकाचं तरी टाकतो. त्यामुळं आत्या नेत्यातच, त्याला आवडतं म्हणून त्याला सकाळच्या नेतात. संध्याकाळचं आम्ही सहसा नेतच नाही त्याला, कारण की गारठा पण आहे आणि तो ऐकत पण नाही, मग ही लक्ष कशावर देणार ना, म्हणून मग राहू द्या म्हणलं. तर हा ऋषी आहे, तुम्ही बघितलाच असाल प्रत्येक व्हिडिओमध्ये.
बघा आत्ता जाऊन आले ऋषीकडून, माळातनं आत्ताच जाऊन आले. आता म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. सीमा मामीनं मला काय काय दिले ते शेंगा त्यांच्या घरचे आहेत ना सीमा मामीच्या. होय हो.
हम्म. पाहू की. शेंगाची. हम्म.
पकडावून मोबाईल जरा. हे शेंगा
आणि हा बिस्किटचा पुडा आहे ना, तो त्याच्या आत्तून दिलाय, सुनीता आत्तून.
काय? तर ए सांग ना मित्रांना सांग की म्हणा आमच्या चॅनलचं नाव बदललंय आता, NILAM MORE VLOGS. हां हां सांग की नीलम, सांग आपल्या चॅनलचं नाव सांग, NILAM MORE VLOG. हां लाईक करा, सबस्क्राईब करा, छानशी कमेंट करा, कमेंट हां वेदूसाठी हां, बोल ना. तर हेच तुम्हाला सांगायचं होतं, ऋषीकडे जायचं कारण म्हणजे की चॅनलचं नाव बदलायचं होतं. प्रॉब्लेम असा झालेला की चॅनलचं नाव जर सर्च केलं ना माझ्या आमची माती आमची माणसं, तर ते येतच नव्हतं. त्याची मस्ती बघा, त्याची मस्ती बघा. तर ते येतच नव्हतं चॅनलचं नाव. बरेच जण मला म्हणायची होतं की नीलम, तुझ्या चॅनलचं नाव सांग. नाव सांगितलं की ते नावच येत नव्हतं, म्हणून मला बदलावं लागलं. तर मला तर खूप नाव ते आवडत होतं आणि अचानक आठवलेलं होतं, मस्त होतं. पण ते कसं झालं, ते सर्चच होईना माझं, इनाच झालं. त्यामुळे म्हटलं की ठीक आहे, आपण चॅनलचं नावच बदलू. मग त्याच्यासाठीच ऋषीकडे गेलेले. तर मग ऋषी म्हणला तुमच्याच नावानं चालू करूया आपण. मग NILAM MORE VLOGS हा माझा चॅनल आहे आजपासून, तर बघत जा, आहे की नाही?
येस.
आणि रील्स पण इंस्टाला पण बघा, नीलम मोरे म्हणून आहे. तर तिथं पण काय करावं?
लाईक करा.
लाईक नाही, फॉलो करा. तेव्हा घालून सांगितलं. तर इंस्टाला पण आम्हाला फॉलो करा. <laughs> आरूला येते बोलायला, हसायला येते, आम्ही बोलतोय त्याचं, पण काय करणार ना, नवीन आहे ना आम्ही पण, त्यामुळं मग होणार एवढं तेवढं. तर इंस्टाला पण आम्हाला फॉलो करा आणि यूट्यूबला बघत असला तर लाईक करा. तर आणि काय हो, तुमचं काय बोलायचं राहिले का?
नाही.
तर आराध्याच्या पप्पांनी पण बघितलं जरा कसं कसं काय काय केलं ते ते बघितलं. म्हणलं माझे कमेंट पण बंद होत्या आणि कमेंटचं पण काहीतरी प्रॉब्लेम इश्यूज झालेला, ते सगळं दाखवायचं होतं मला ऋषीला. ऋषीलाच जमतं ते आमच्या घरात, म्हणजे ऋषीलाच जमतं आणि तो करतो पण लगेच, कधी नाही पण म्हणत नाही, लगेच करून देतो मला फटाफट कामं काय असतील ती. आता मला म्हणला कंटिन्यू व्हिडिओ टाका, म्हणजे वॉच टाईम आपला वाढेल. तर ठीक आहे म्हणलं बाबा, टाकण्याचा प्रयत्न करीन. की आता पोरगं असं बघा पळापळी करतंय आणि आता 4-5 दिवस परत आजारी पडलेला, त्यामुळे मला 2 दिवस मी गॅपच घेतला व्हिडिओला.
ए पळू इकडे.
तर असं होतंय, मग गॅप पडतोय ना, मग तो वेदूमुळे जरा गॅप पडतोय, म्हणून मी तो लहान होता म्हणूनच मी व्हिडिओ टाकत नव्हते. तर आता कंटिन्यू टाकणार आहे, त्याला घेऊन पण प्रयत्न करणार आहे कंटिन्यू टाकण्याचा. तर तुमचा असाच सपोर्ट राहू द्या, म्हणजे मी व्हिडिओ टाकत जाईन. तर चला भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. उचलून आणलाय आणि चिमटा काढू नको. चल मग लाईक करा. म्हण की, म्हण की.
म्हणते म्हणते म्हणते.
बाय कर, बाय. तर बघा ह्या शेंगा दिल्यात, ह्या पिशवीत आहेत शेंगा. हे बघा शेंगाने एवढा लसूण दिलाय. लसूण नव्हता माझ्याकडे शिल्लक, मी म्हटलं मी पण मंडईला गेले नाही, लसूणच नाही. सीमा मामीला म्हटलं की सीमा मामीने लगेच लसूण दिला. तर आता करीन भाजी. करा कंटिन्यू व्हिडिओ. वेदू, वेदू, ए वेदुली, लाईक करा, चेल करा म्हणा. हां, मित्रांना दाखव. तो म्हणतो मित्रांना दाखव, नाही मित्रांना दाखव. काय दाखव नाही मित्रांना? कपडे होय. हां, बघितली की मित्रांनी बघितली तर नक्की कमेंट करून सांगा वेदूची कपडे कशी येतात ती. तू म्हण की लाईक करा, म्हण लाईक करा. नाही म्हणणार, नाही म्हणणार वेदू. हा, उभा दादाचा आहे तर तू म्हणतोय दादाचा आहे, तर दादाचा आणि दोघांचा सेम आहे, पण त्याला वाटतंय की हा दादाचाच आहे.
काय पाहिजे मला नाही सांग तिकडे. काय पाहिजे मला सांग, मला सांग काय काय पाहिजे पण तुला?
काय पाहिजे सांग, विचारावं त्याला पहिलं.
कसला खाऊ?